कागल ही राजर्षी शाहू महाराजांची जन्मभूमी आहे. सकल मराठा समाज आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी कागलमधील मराठा बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सकल मराठा समाजाचे नेते वसंतराव मुळीक यांनी केलं. जरांगे पाटील यांचा Kolhapur दौरा यशस्वी करण्यासाठी कागलमधील शाहूनगर वाचनालयात ही बैठक झाली. मराठा समाज आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी Kolhapur शहरात येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्याच्या नियोजनासाठी बुधवारी कागलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं बैठक झाली. मनोज जरांगे पाटील यांनी जीवाची बाजी लावून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पाच वेळा उपोषण केलंय. समाजासाठी लढणाऱ्या नेतृत्वाचं स्वागत करण्यासाठी कागल तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन वसंतराव मुळीक यांनी केलं. कागल तालुक्यातील प्रत्येक गावातील युवकांनी प्रबोधन करावं, कोणतंही गालबोट न लावता शांततेच्या मार्गानं मनोज जरांगे पाटील यांची रॅली यशस्वी करावी असंही मुळीक यांनी सांगितलं. यावेळी चंद्रकांत पाटील, भैया माने, नितीन दिंडे, नितीन काळभर यांनी मनोगत व्यक्त केली. तर दयानंद पाटील, आनंदा पसारे, महेश मगर, युवराज पसारे, सतीश पोवार, नाना बरकाळे, संग्राम लाड, विक्रम चव्हाण, बंडा बारड, राजू कचरे यांच्यासह सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.